होते हैं और यंग माइंड्स ही तो इंडिया का एक्चुअली फ्यूचर है. तो टाइम कंस्ट्रेंट की वजह से एक्चुअली हम आगे बढ़ते हैं. अगर मैं सम अप करूँ इस चीज़ को, इनके इनोवेशंस को, तो सिर्फ ऑब्जर्वेशन इंपॉर्टेंट नहीं होता, ऑब्जर्वेशन को इनोवेशन में हम कितने जल्दी बदलते हैं, that is important. And on this note we have with us Honourable Shri Devendra ji Fadnavis, Chief Minister of Maharashtra. मैं उनसे दरख्वास्त करूंगी कि वो हमें मार्गदर्शन करें आप सभी की जोरदार तालियों के बीच.
मंचावर उपस्थित नागपूरचे पोलीस आयुक्त रवींद्र सिंघलजी, सायबर सिक्युरिटी एक्सपर्ट अमित दुबेजी, जॉईंट CP Nisar Tamboli, Shri Ajay Kapoor, Shri Vinod Tambe, या ठिकाणी उपस्थित पोलीस विभागातील सर्व अधिकारी, त्याचप्रमाणे विविध क्षेत्रातील मान्यवर आणि सायबर हॅकमध्ये पार्टिसिपेट केलेले सर्व आमचे यंग माइंड्स, भगिनी आणि बंधूंनो, मी नागपूर पोलीसचं आणि विशेषतः आमच्या आयुक्तांचं मनापासून अभिनंदन करतो की एक अतिशय चांगला हा कार्यक्रम हॅकॅथॉन सायबर हॅक या ठिकाणी त्यांनी ऑर्गनाईज केला आणि 5 प्रकारचे प्रॉब्लेम स्टेटमेंट फ्रेम केल्यानंतर ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे की जवळपास 600 एंट्रीज त्याच्यावर आल्या. त्याच्यातनं 20 टीम्स शॉर्टलिस्ट केल्या आणि आज त्यातल्या तिघांना आपण या ठिकाणी पुरस्कार दिलेला आहे. या तिन्ही टीम्सचं मी अतिशय मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी मेहनत करून अतिशय चांगले सोल्युशन्स या ठिकाणी काढले. आज आपल्याला कल्पना आहे की इनोव्हेशनच्या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात वेगवेगळी कामं चाललेली आहेत आणि विशेषतः प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये ज्या अडचणी आहेत किंवा समाज जीवनामध्ये ज्या अडचणी आहेत त्या केवळ अडचणी नाही आहेत, तर त्या अपॉर्च्युनिटी देखील आहेत. इनोव्हेटिव्ह माइंड्स करता एक सोल्युशन तयार करायचं आणि ते सोल्युशन जर योग्य प्रकारे तयार झालं तर त्याचं एक बिझनेस मॉडेल देखील तयार करता येतं. त्यामुळे हे सगळे चॅलेंजेस एक प्रकारची बिझनेस अपॉर्च्युनिटी देखील तयार करतात. आणि विशेषतः आज आपण पाहतोय की राज्यामध्ये, देशामध्ये खूप मोठ्या प्रमाणात विविध प्रकारचे सायबर फ्रॉड्स चालले आहेत.
इनफॅक्ट आपण अशा सोसायटीकडे चाललो आहे की ज्या सोसायटीमध्ये हळूहळू स्ट्रीट क्राईम कमी होणार आहे आणि white collar crimes, financial crimes आणि सायबर क्राईम्स याच्यावरच अधिक आपल्याला लक्ष घालावं लागणार आहे. मला या गोष्टीचा आनंद आहे की महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे की ज्याने एक अतिशय डायनामिक अशा प्रकारचा सायबर प्लॅटफॉर्म तयार केला आहे आणि जवळपास सगळे स्टेक होल्डर्स आपल्या प्लॅटफॉर्मवर आहेत. We are connected to banks, we are connected to NBFCs, we are connected to social media providers. All the stakeholders are on one single platform. आणि जगातले जे काही इनोव्हेटिव्ह आयडियाज आहेत त्याचे लायसन्सेस आपण घेतलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात हे ट्रॅकिंग आपण सुरू केल्यामध्ये अगदी कमी कालावधीमध्ये शेकडो कोटी रुपये हे लोकांचे आपण त्या ठिकाणी वाचवू शकलो आहोत. आणि आज हा जो प्लॅटफॉर्म आपण तयार केला आहे, मला हेही सांगताना आनंद वाटतो की याला दी प्लॅटफॉर्म अशा प्रकारे सेंट्रल गव्हर्नमेंटने रिकग्नाइज केलं आहे आणि देशातल्या आता इतर राज्यांनी आपल्याला विनंती केली आहे की आम्हाला देखील हा प्लॅटफॉर्म तयार करायचा, आपण त्यांनाही मदत करतोय. अल्टिमेटली ह्या ज्या सगळ्या सायबर क्राईमचा जे जग आहे हे रोज इतक्या वेगानं ॲडव्हान्समेंट करताय आणि विशेषतः आर्टिफिशियल इंटेलिजन्स आल्यानंतर त्याचा वापर करून सामान्य माणसाला त्या ठिकाणी भुरळ घालायची असे अनेक प्रयत्न चाललेले आहेत. आपण पाहतोय की ज्या प्रकारे फेक आयडेंटिटीज तयार होतात, ज्या प्रकारे आता VPNचा या ठिकाणी उल्लेख झाला, कुठूनही फोन येतो, कोणाच्याही नंबरवरून करता येतो, कशाही प्रकारे करता येतो, आवाज देखील आता मॅनिप्युलेट करता येतो. त्यामुळे आताच्या जगामध्ये टेक्नॉलॉजिकल वॉरमध्ये सायबर क्राईम जर आपल्याला त्या ठिकाणी थांबवायचे असतील तर त्याला टेक्नॉलॉजीचंच उत्तर आपल्याला द्यावं लागेल. आणि म्हणून मला असं वाटतं की ही अतिशय चांगली अशा प्रकारचा हा सायबर हॅक या ठिकाणी तुम्ही आयोजित केला आणि निश्चितपणे मला या गोष्टीचाही आनंद आहे की आपल्या देशामध्ये, आपल्या राज्यामध्ये इतके चांगले इनोव्हेटिव्ह माइंड्स आहेत की प्रॉब्लेम स्टेटमेंट दिल्यानंतर त्यातनं ते अशा प्रकारचं सोल्युशन काढतात. म्हणजे हे जे तिन्ही सोल्युशन्स या ठिकाणी आलेले आहेत ते अतिशय मला असं वाटतं चांगले सोल्युशन्स आहेत की ज्यातनं लोकांना डिफ्रॉड होण्यापासनं, लोकांना त्या ठिकाणी लुटण्यापासनं किंवा फेक आयडेंटिटीच्या भरोशावर वेगवेगळे जे अपराध होत आहेत त्याच्यापासनं आपल्याला वाचवता येईल. या निमित्ताने या तिन्ही ज्या टीम्स आहेत त्यांना मी सांगू इच्छितो की तुम्ही अतिशय चांगलं सोल्युशन तयार केलेलं आहे.
आता हे सोल्युशन बिझनेस मॉडेलमध्ये कसं परिवर्तित करता येईल याचा प्रयत्न तुम्ही केला पाहिजे. आणि त्याच्याकरता तुमच्याकरता एक अपॉर्च्युनिटी अशी आहे की आता आम्ही एक फंड ऑफ फंड तयार केला आहे महाराष्ट्र सरकारने, की ज्या फंड ऑफ फंडचा उपयोग करून जे काही नवीन स्टार्टअप्स आहेत ते आपलं इनोव्हेशन हे स्केलेबल करू शकतात किंवा आपल्या स्टार्टअपला एका स्केलवर नेऊ शकतात. तर आपणही त्या फंड ऑफ फंडचा फायदा घ्यावा. मागच्याही काळात आम्ही अशा प्रकारचा फंड ऑफ फंड तयार केल्यानंतर मला सांगताना आनंद वाटतो की जवळपास 300पेक्षा जास्त स्टार्टअप्स आणि मोस्टली डिफेन्स इनोव्हेशनमध्ये देखील अतिशय चांगले स्टार्टअप्स या ठिकाणी तयार झाले. ते आज खूप चांगल्या प्रकारे बिझनेस मॉडेलमध्ये परिवर्तित झाले आणि they are doing very well. तर मला असं वाटतं की तुम्हाला देखील ही अपॉर्च्युनिटी आहे की याला how to convert it into a business model ते तुम्ही जरूर करावं. त्याकरता तुम्हाला जी काही मदत पाहिजे ती मदत देखील आम्ही निश्चितपणे त्या ठिकाणी देऊ. आणि महाराष्ट्र सरकारचा तर हा प्रयत्न आहे, कारण मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे की आज Maharashtra has become the startup capital. आत्ता जो लेटेस्ट रिपोर्ट स्टार्टअप इंडियाचा आलेला आहे, त्या रिपोर्टमध्ये now in absolute numbers and also in terms of investment on both the categories Maharashtra is leading, Maharashtra is number 1. So we have already become a startup capital. आणि आता आवश्यकता आहे, we want to incubate startups which are in the space of artificial intelligence, कारण हे एक असं स्पेस आहे की जे खूप वेगानं पुढे चाललेलं आहे आणि म्हणून त्या दृष्टीनं तुम्ही त्याचा उपयोग करताय ही खरोखर आनंदाची गोष्ट आहे. मी तुमचं मनापासून अभिनंदन करतो. मागच्या काळामध्ये जेव्हा महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून आम्ही काही हॅकॅथॉन्स घेतल्या होत्या, त्यावेळेस आम्ही प्रॉब्लेम स्टेटमेंट्स दिल्यानंतर खूप चांगले सोल्युशन्स आले आणि आम्ही त्यावेळेस सांगितलं होतं की हे जे सोल्युशन्स आहेत याला स्टार्टअपच्या रूपानं तयार करून महाराष्ट्र सरकार त्याचा उपयोग करेल. आणि अशा काही सोल्युशन्सचा उपयोग हा गेले 5-7 वर्ष आम्ही करतो. त्याच्यामुळे मला असं वाटतं की ही एक फार चांगली सुरुवात तुम्ही केलेली आहे. अतिशय चांगल्या प्रकारे तुम्ही हा कार्यक्रम आयोजित केला. याला अजून मोठ्या स्केलवर कसं करता येईल हा निश्चितपणे आपण प्रयत्न करूया, जेणेकरून आपल्या यंग आणि ब्राईट माइंड्सला आपल्याला एक प्लॅटफॉर्म देखील देता येईल आणि त्यातनं एक मोठी इकोसिस्टीम जी आहे ही पण तयार करता येईल आणि नागरिकांचं जीवन हे चांगलं करण्याकरता, त्यांना अशा प्रकारच्या अडचणीतनं सुटका देण्याकरता देखील आपल्याला त्याचा उपयोग करता येईल. पुन्हा एकदा मी नागपूर पोलीस आणि ॲडव्हान्टेज विदर्भाची टीम आणि याच्यासोबत जे जे जुडले होते, IIM असेल, VNIT असेल, अशा सगळ्यांचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो. आणि श्री आपले अमित दुबेजी पण या ठिकाणी आहेत, त्यांचे मनापासून अभिनंदन करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद.
धन्यवाद सर. आपले शब्द.